नमस्कार, राशोर एंटरटेनमेंटच्या सर्व कलाकारांचे आणि प्रेक्षकांचे स्वागत. आपण नवीन कार्यक्रमामध्ये भेटत आहोत. नवीन हा उपक्रम आहे राशोर एंटरटेनमेंटचा की ॲक्टर टू कॅरेक्टर जर्नी. तर हा उपक्रम आहे, यामध्ये आपण नेहमी आपण वेगवेगळ्या कलाकारांसोबत भेटणार आहोत आणि त्यांची ॲक्टर टू कॅरेक्टर he journey आपण जाणून घेणार आहोत. तर सध्या आपल्यासोबत आहेत धनश्री साठे आणि ह्या ललित कला केंद्राच्या माजी विद्यार्थी आहेत आणि त्या मालिका, नाटक आणि सिनेमा या तिन्ही माध्यमामध्ये काम करतात आणि यांच्याशी आपण आता गप्पा मारू. धनश्री, ललित कला केंद्र तू आधी पण ललितला येण्याआधी तू नाटकांमध्ये काम करायचीस आणि ललितमध्ये आल्यानंतर पण नाटकांमध्ये काम करायचीस.
हो. हो.
तर ललितला आधी येण्याआधी आणि आता काय अप्रोच होतो? म्हणजे ललितमध्ये येण्याआधी नाटकाकडे बघण्याचा अप्रोच कसा होता आणि ललितमध्ये आल्यानंतर कसा अप्रोच होता?
सुरुवातीला मी खूप जास्त काम नाही केलं ललितला येण्याआधी, पण करायचे, पण खूप जास्त नाही केलेलं. सुरुवातीला वरवरचं काम व्हायचं, ढोबळ काम असायचं, तितका डीप विचार केला जात नव्हता संहितेवर, नाटकावर, कॅरेक्टरवर, आयडिओलॉजीजवर.
अच्छा. अच्छा.
तर आता ते होत नाही. आता ललितमध्ये आल्यानंतर बऱ्यापैकी सगळ्या गोष्टींचा विचार होतो, संहितेचा विचार होतो, कॅरेक्टर्सचा विचार होतो, खोलात जाऊन अजून डीपमध्ये जाऊन काय काय आयडिओलॉजीज आहेत, काय नाटक ते सांगू पाहते, कॅरेक्टर्स काय सांगू पाहतात, नेमकं काय करायचंय आपल्याला, त्या नाटकातून काय पोहोचवायचं, या सगळ्या गोष्टींचा विचार होतो. तर हा फरक जाणवला मला.
एखादं उदाहरण सांगता येईल म्हणजे की आधी एका नाटकामध्ये अशी अशी प्रोसेस जाणवली केली आणि नंतर ललितमध्ये एक अशी प्रोसेस केली, कुठल्या कॅरेक्टर बाबतीत किंवा अप्रोचिंग बाबतीत?
मी एक नाटक केलं होतं आधी, योगीराज म्हणून होतं नाटक. त्यात माझी भूमिका एक स्त्री पात्र होतं, गावातलीच स्त्री होती. तर तिचे आमच्या जशा तालमी चालू झाल्या तर तिचे काही संवाद होते डिरेक्ट, म्हणजे मला त्याने फायनल दिलं नव्हतं ते कॅरेक्टर, त्या डिरेक्टरने, तो रिडिंग घेत होता आणि नंतर मग त्या रिडिंगवरून तो जज करून मग तो हे देणार होता, कॅरेक्टर्स वाटून देणार होता.
अच्छा. अच्छा. अच्छा.
तर त्याने मला त्या बाईजाचं कॅरेक्टर करायला सांगितलं आणि मग ते प्रॉपर अस्सल गावाकडची जी ठोकळेबाज आपण जे विचार करून जी बाई आपण करतो
अच्छा. <laughs> अच्छा.
तो लेहजा आणि मग ते कमरेवर हात करून बोलणं, मग मी ते तसं करायचे आणि ते त्या डिरेक्टरला आवडलंही होतं.
हम्म. अच्छा. हम्म.
मग ते कॅरेक्टर मला मिळालं होतं. त्यावर मी काहीच त्या संहितेचा विचार केला नव्हता.
अच्छा.
ते पात्र, त्या नाटकात त्या पात्राचं म्हणणं काय, फक्त आपलं आपलं टिपिकल ती बाई आहे आणि आपलं काम, फक्त नाटकाचा पूर्ण विचार नाही, <laughs> फक्त आपल्याला काम आपलं दिसलं पाहिजे किंवा या विचाराने मी आधी असा अप्रोच असायचा माझा, कारण मला त्यावेळी इतकं काही नाटकाबद्दल माहिती नव्हतं, मला फक्त काम करायचं होतं.
अच्छा. गावाकडची टिपिकल. अच्छा. <laughs> अच्छा. अच्छा.
आणि इथे आल्यानंतर, ललितला आल्यानंतर
हम्म.
थर्ड इयरला मी बिकटवाट वहिवाट हे नाटक केलं.
हम्म.
तर त्याही नाटकात कॅरेक्टर तसं सेमच होतं माझं. ती गावातलीच एक स्त्री होती आणि तिचा त्याच्यात जर्नी, तिला 5 मुली असतात आणि ह्या सगळ्या बऱ्याच गोष्टी तिच्या बाबतीत घडत असतात.
अच्छा. अच्छा.
त्यावेळी मग असं झालं नाही आधी जसं व्हायचं तसं.
अच्छा.
मी बऱ्याच गोष्टींचा त्यावेळी विचार केला की ती बाई, तिला 5 मुली आहेत तर तिचं राहणीमान कसं असेल, ती कशी वावरत असेल घरात, तिचे बिलीफ्स काय असतील तिचे, तिचा देवावर विश्वास असेल का, या सगळ्या बारीक बारीक गोष्टींचा विचार झाला त्यावेळी.
अच्छा. हम्म. अच्छा. हम्म. हम्म. अच्छा.
तर हा फरक जाणवला मला.
<laughs> ओके. हम्म. तू ललित कला केंद्रामध्ये आल्यानंतर म्हणजे 1, 2 आणि 3 असे 3 वर्षाचा आपला टप्पा आहे. तर 3 वर्षामध्ये पहिल्या वर्षी म्हणजे आपल्याला एक प्रोसेस मिळते ललित कला केंद्रामध्ये, तर दरवर्षी थोडं आपल्यात बदल व्हायला लागतो. तर पहिल्या वर्षी, दुसऱ्या वर्षी आणि तिसऱ्या वर्षी असा काही बदल होत गेला आणि स्वतःची काही एक अभिनयाकडे किंवा पात्र डेव्हलप करण्यासाठीची प्रोसेस काय तयार झाली?
फर्स्ट इयरला असताना तर सगळ्या गोष्टींची ओळखच होत होती.
हम्म.
म्हणजे इतक्या गोष्टी आहेत नाटकात हे सुरुवातीला मला माहीत नव्हतं आणि त्या गोष्टी मी अनुभवत होते.
अच्छा.
आणि काम करताना हळूहळू माझ्या लक्षात आलं की अरे या गोष्टीत आपण चांगले आहोत, या गोष्टीत आपल्याला अजून काम करायचंय, आपलं वाचन अजून वाढवायचंय.
हम्म.
तर या ज्या बाकीच्या अशा बऱ्याच गोष्टी होत्या त्या लक्षात आल्या फर्स्ट इयरला.
हम्म.
आणि मग काम करत करत मला एक असं वाटलं की अरे हा, आपलं वाचनाकडे जरा जास्त लक्ष नाही, आपण त्याच्यावर लक्ष दिलं पाहिजे किंवा
हम्म. हम्म.
बॉडी लँग्वेजवरती आपण काम करायला पाहिजे अजून.
अच्छा.
तेही माहीत झालं की एक पद्धतीने त्या सगळ्या गोष्टी पण महत्त्वाच्या आहेत.
हम्म.
बॉडी लँग्वेज, आपल्या व्हॉइसवरती काम, आपल्या स्पीचवरती काम, या सगळ्या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत आणि त्या आपल्याला आधीपासूनच त्याच्यावरती काम करणं चालू करणं भाग आहे.
अच्छा. हम्म.
जर आपल्याला पुढे एखाद्या संगीतात किंवा नाटकात काम करायचं आहे आणि तर ते फक्त तेवढ्याच एक प्रोसेस पुरतं करणं हे आपल्यासाठी योग्य नाही.
अच्छा. <laughs> हम्म. करा.
आपल्याला ते तितकाच आपला चांगला परफॉर्मन्स करायचा असेल तर ते सुरुवातीपासून त्याचं काम करत राहणं, सुरुवातीपासून तो रियाज करत राहणं महत्त्वाचं.
हम्म.
तर हे असं हळूहळू कळत गेलं आणि मग त्या पद्धतीने एक एक गोष्टी अजूनही मी <laughs> करण्याचा प्रयत्न करते.
हम्म. अच्छा. नाही, जसं तू हे सांगितलं की वाचनाबाबतीत अशी एक गोष्ट जाणवली, फिजिकल आणि वाचन या बाबतीत काम केलं, अशा अजून कुठल्या कुठल्या गोष्टी की ज्यावर अजून काम करतेस किंवा तिथे ललित कला केंद्र आधी माहीतच नव्हतं, मग तिथे आल्यानंतर काम करायला लागलीस आणि ते आता कुठेपर्यंत आहे?
वाचिकावरच म्हणेन मला, म्हणजे मी नाटकात ते पात्र कसं आहे आणि मग ते ठोकळेबाज बोलणं त्या कॅरेक्टरचं, हेच मी जास्त करत होते.
हम्म.
म्हणजे ते टिपिकल ज्या
अच्छा.
बोलणं असतं, उभं राहणं असतं, बॉडी लँग्वेज असते, त्यांचे पॉझेस घेण्याची पद्धत जे आपण सिनेमांमध्ये बघितलेलं असतं किंवा नाटकांमध्ये बघितलेलं असतं तसंच करण्याचा आपण प्रयत्न करत असतो.
हम्म. अच्छा. हम्म.
तर मी तसंच बऱ्याचदा करत होते.
हम्म.
इथे आल्यानंतर म्हणजे माझे सिनियर मित्र होते कल्पेश किंवा
हम्म. अच्छा. हा, प्रतीक्षा.
प्रतीक्षा, रुचिका, यांच्याकडे बघून मला मी जास्त ग्रो झाले असं मला वाटतं, की मी जास्त शिकले की त्यांचं काम करण्याची पद्धत आणि त्यांचा परफॉर्मन्स, स्टेजवरती त्यांचं काय होतंय, स्टेजवरती त्यांचं काय घडतंय, मग हे काय विचार करत असतील, हे कशा पद्धतीने त्यांचं कॅरेक्टर डिझाईन करत असतील आणि हे इतकं खरं कसं काय वाटतं,
हम्म. अच्छा. हम्म. हम्म. अच्छा. अच्छा. हम्म. हम्म.
हे टिपिकल नाही वाटत, हे ठोकळेबाज नाही वाटत, हे इतकं खरं कसं काय वाटतं.
हम्म.
तर मग तसा मी विचार करत गेले आणि मग त्याच्या थ्रू मला जास्त मदत झाली.
हम्म. अच्छा.
म्हणजे ललित कला केंद्रात जे काही शिकवत होते त्यातून तर झालीच, पण यांच्याकडे बघून मला जास्त ते त्या गोष्टी कळाल्या, समजल्या की प्रॅक्टिकली आपण काय काय करू शकतो आणि कसं तिथपर्यंत पोहोचायचं.
हम्म. अच्छा. प्रोत्साहन मिळालं. हम्म.
तर हे त्यावेळी मला या सगळ्यांचीच मदत झाली.
कळाल्या गोष्टी आणि काम केलेलं.
ललित कला केंद्रामध्ये शेवटचं आपलं गेस्ट फॅकल्टी परफॉर्मन्स आपलं सादरीकरण अजितदादांनी बसवलं होतं, बिकट वाट वहिवाट. तर ते नाटक आणि तुझं एक पर्सनल ज्यामध्ये तू स्वतः लिहिलं होतं आणि तू दिग्दर्शन आणि अभिनय पण स्वतःच केला होता, ज्यामध्ये बाहेरचा दिग्दर्शक नव्हता आणि बाहेरचा लेखक पण नव्हता.
हो हो हो.
तर अजितदादा म्हणजे तो एक रायटर, तो रायटर वेगळा, डिरेक्टर तो वेगळा आणि तू डिरेक्शन, म्हणजे स्वतःची तयारी कशी केली? म्हणजे एक बाहेरून टेक्स्ट आला आणि एक तू डेव्हलप केला, तर कुठे सहज होतं, कुठे अवघड होतं, आणि अवघड होतं सहज होतं, तर तयारी काय आणि कशा पद्धतीने केली?
एकतर बिकटवाट वहिवाटमध्ये डिरेक्टर होता, रायटर होता, त्याच्यामुळे काम माझं खूप सोपं झालं.
हम्म. हम्म.
मला फक्त ते कॅरेक्टर समजून घ्यायचं होतं, त्या कॅरेक्टरचा अभ्यास करायचा होता. अभ्यास म्हणजे त्याच्यावरती काम करायचं होतं आणि परफॉर्म करायचं होतं.
अच्छा. हम्म.
पण पर्सनल प्रेझेंटेशन जे होतं शामिनी जे मी केलं, तर त्याच्यात असं होतं की ते लिहिलंही मी होतं, त्याच्यात मला कामही करायचं होतं आणि डिरेक्ट पण करायचं होतं.
हम्म. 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 अच्छा.
तर स्वतःला डिरेक्ट करणं हे खूप अवघड आहे हे मला लक्षात आलं त्या प्रोसेसमध्ये.
<laughs> अच्छा. एखादं उदाहरण देता येईल की बिकट वाटमध्ये अशा अशा पद्धतीने पात्रापर्यंत आम्हाला घेऊन गेलं,
हां,
तर प्रोसेस?
मला इम्प्रोव्हायझेशन्समधून बरीच मदत होते.
अच्छा.
म्हणजे बिकटवाट वहिवाटमध्ये सुरुवातीला वाचन झालं आमचं आणि त्याच्यानंतर दादाने इम्प्रोव्हायझेशन्स घ्यायला सुरू केलं.
अच्छा.
तर त्यातून एक ते कॅरेक्टर कसं असेल किंवा ते कसं राहत असेल, त्याचं शरीर कसं असेल, हे सगळं इमॅजिन व्हायला लागतं त्या इम्प्रोव्हायझेशनमध्ये.
हम्म. हम्म. अच्छा.
आणि मग हळूहळू म्हणजे मला प्रोसेसमध्ये असं होतं की मला ते इम्प्रोव्हायझेशन्स करताना, डिस्कशन करताना एक ते पात्र दिसतं आणि मग ते दिसलं की मला पुढच्या गोष्टी सोप्या होऊन जातात.
हम्म. हम्म. अच्छा. ओके.
आणि ते आपणच कधीतरी कुठेतरी बघितलेलं पात्र असतं, आपणच अनुभवलेली ती व्यक्ती असू शकते, त्याचे काही ग्लिम्सेस असू शकतात.
अच्छा. हम्म.
तर तसं ते मला इमॅजिन झाल्यानंतर मग त्या पात्राचं नाटकात काय काम,
अच्छा.
ते पात्र, त्या पात्राला काय म्हणायचे नाटकातून आणि नाटकात ते कुठे आहे,
हम्म. अच्छा.
याही गोष्टींचा मग त्यावेळी विचार झाला.
हम्म.
म्हणजे आता अजितदादाने एक एक्सरसाइज घेतला होता की त्या पात्राबद्दल अशी कोणती गोष्ट असेल त्या पात्राची की जी सवयी असू शकते किंवा
हम्म.
विश्वास, बिलीफ असू शकतो त्या पात्रात.
अच्छा.
तर मला सोनाबाई माझ्या पात्राचं नाव होतं.
हम्म.
तर मला असं वाटलं होतं की ती त्या बाईला ती स्ट्रिक्ट असेल जरा, म्हणजे जे मुलींच्या बाबतीत जेव्हा त्यांना पिरियड्स असतील तेव्हा ती खूप स्ट्रिक्ट असेल घरात, कारण तिला परडी वगैरे असू शकते तिच्या आईकडून, तर हे मिळालेली असू शकते.
अच्छा. हम्म. अच्छा. हम्म. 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 मिळाले.
तर या अशा बारीक गोष्टींवरती पण विचार झाला आणि मग त्यातून ती मुलींना कसं वागवत असेल घरात, मुलींशी ती कसं, मुलींना कसं ट्रीट करत असेल, मग देवाचं काय असेल तिचं, तिच्याबद्दलचे बिलीफ्स, तर या सगळ्या गोष्टी मग आपोआप त्या कॅरेक्टर कडून मला मिळत गेल्या त्या प्रोसेस दरम्यान.
अच्छा. हम्म. हम्म. अच्छा. हम्म. अच्छा.
आणि मग जेव्हा तालमी करायला लागलो आम्ही तेव्हा सेट वगैरे सगळा लागल्यानंतर मग त्या तिथल्या वस्तूंमधून पण तो एक माहोल जो क्रिएट होतो आपल्याला त्या प्रत्येक नाटकातून एक काहीतरी वातावरण क्रिएट होत असतं, काहीतरी एक त्या त्या जागेचं काहीतरी एक ॲटमॉस्फिअर असतं.
हम्म. हम्म. हम्म.
तर ते मिळाल्यानंतर मला त्या पात्राच्या एनर्जीत वावरायला स्टेजवरती खूप सोपं जातं.
हम्म. अच्छा.
तर त्या सेटमधून जे काही बिकटवाट वहिवाटचा जो काही सेट पूर्ण अंगणमंचात तयार केला होता, तर तो त्यातून मला खूप त्या कॅरेक्टरबद्दल मिळालं असं म्हणेन मी, की तिथली जी भांडी होती ती कशी हाताळत असेल सोनाबाई, ते खूप फॅमिलियर झालं माझ्यासाठी नंतर तिथे वावरणं.
हा, सुंदर होतं एकदम. हम्म. हम्म.
ते माझ्यासाठी एक सेट लागला की ते माझ्यासाठी एक घरासारखंच व्हायचं, त्या सोनाबाईचं घर असंच व्हायचं आणि मग ते समजून मी तिथे काम करायचं.
अच्छा. हम्म.
तर ती एक तशी एक मला मदत झाली त्या गोष्टीची.
अच्छा.
आणि मग हळूहळू हळूहळू रंगीत तालीम, मग पहिला प्रयोग, मग दुसरा प्रयोग, आणि मग असं करत मला ते कॅरेक्टर मिळालं.
अच्छा. हम्म. अच्छा. हम्म. आता 3 वर्षानंतर म्हणजे ललित कला केंद्रातून बाहेर आले, पास आउट झालो आपण, आता स्वतःची म्हणून एक प्रोसेस तयार झाली आहे नट म्हणून, कशा पद्धतीने तयार झालेली आहे? किंवा एखादं टेक्स्ट आल्यानंतर, कॅरेक्टर आल्यानंतर त्याची तू तुझ्या पद्धतीने काय तयारी करतेस, नियोजन काय करतेस?
पहिलं तर मी आधी नाटक वाचते, त्यानंतर त्या पात्राचं त्या नाटकात काय म्हणणं आहे, नाटकाचं काय म्हणणं आहे, या गोष्टी समजून घेते. आणि मग जेव्हा कॅरेक्टरवर काम करायला मी जेव्हा सुरू करते तेव्हा सुरुवातीला तर इमॅजिनेशन वरती जास्त काम होतं. मी करत नाही, मला ते आपोआप नाटक वाचताना कुठेतरी दिसतं किंवा चर्चेत कुठेतरी ते मला दिसतं की अरे हा, कदाचित हे पात्र या नाटकात जी सिच्युएशन आहे तर त्या सिच्युएशनच्या आधी हे असं असेल, नंतर हे कसं असेल. मग त्या बारीक गोष्टी त्या पात्राबद्दलच्या, की ते गाणं कुठलं पुटपुटत असेल किंवा त्याचा मित्र परिवार कसा असेल, त्याच्या फॅमिलीमध्ये त्याला कशी ट्रीटमेंट असेल, या बारीक गोष्टी डोक्यात यायला लागतात. आणि मग त्या जसं करत जातो पुढे पुढे प्रोसेस तशा त्या पक्क्या होत जातात. इमॅजिनेशन नंतर याला मी इमॅजिनेशन म्हणते की ते पात्र पूर्ण इमॅजिन करणं पूर्ण, ते कसं असेल किंवा काय असेल, आणि त्याच्यानंतर त्याचे मोटिव्ह शोधणं, त्याचं त्या नाटकात मोटिव्ह काय, हेतू काय आहे त्याचा त्या नाटकात, त्याला काय करायचं नेमकं, याच्यावर काम, त्याला त्याच्या वाक्यांमधून त्याला काय म्हणायचं याच्यावर काम. काम म्हणजे ते जाणून घ्यायचं, ते समजून घ्यायचं आणि त्याचीच तालीम करत राहायची, त्याचीच प्रोसेस दरम्यान तालीम करत राहायची. आणि जास्तीत जास्त तालमींच्या वेळेमध्ये किंवा जेव्हा प्रयोग करतो आहोत आपण त्यावेळेमध्ये जास्तीत जास्त वेळ त्या पात्राच्या झोनमध्ये राहणं,
अच्छा.
त्या पात्राचं जे जे काही म्हणणं आहे, जे काही तो जे पात्र सांगू पाहत आहे, तर त्या त्या एका नाटकाच्या त्या वातावरणात, त्या एन्व्हायरमेंटमध्ये राहणं हे मी जास्त प्रेफर करते.
अच्छा.
आणि मग ते आपोआप मला मिळत जातं.
अच्छा.
असं म्हणजे मी अजूनही ती एक्सप्लोरच करते प्रोसेस, अशी मला परफेक्ट अशी काही मिळाली असं मी म्हणणार नाही.
अच्छा.
दर प्रयोग, दर नाटकाची ती वेगळी असते, प्रत्येक नाटकागणिक ती बदलत जाते.
हा,
पण एक
संकेत तयार झाले असं म्हणून.
हा म्हणजे एक सुरुवातीला ते पात्र काय म्हणते, मग ते इमॅजिन करणं, मग त्याच्या हेतूंवर काम करणं आणि मग ते स्वतःत मुरवत मुरवत मग ते आपल्या बॉडी लँग्वेजमध्ये आणणं आणि मग ते तालमींमध्ये करत करत त्याची बाहेर आणणं, आपल्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवणं, हे आपोआप घडत जातं.
हम्म. हम्म. हम्म.